जयाचेनि नामे महादोष जाती, जयाचेनि नामे गती पाविजेती, जयाचेनि नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. जयाचेनि नामे महादोष जाती. मग हे जे महादोष हे काही एका काही कालखंडापुरते मर्यादित असतात का? काही दिवसापूर्वी केलेलं पापकर्म त्याचा परिणाम असतो का? काही दिवसापूर्वी केलेल्या पुण्यकर्माचा काही परिणाम लगेच आपल्याला मिळतो का? आत्ता पुण्य केलं, आत्ता पारायण केलं, आत्ता आम्ही मंदिरात जाऊन आलो, आत्ता आम्ही दानधर्म केला, आत्ता आम्ही काशीला, गयेला, प्रयागला जाऊन आलो, आत्ता आम्ही चारधाम यात्रा केली की लगेच आम्हाला असं वाटतं की झालं आमचं पुण्याईचं गाठोडं आमच्याबरोबर आलं. असं होत नाही. होत नाही याचा अर्थ असा की ते पुण्य मिळत नाही असा त्याचा अर्थ नाही आहे. नीट समजावून आपण विषय घ्या. तीर्थयात्रा केलं, काशीला गयेला गेल्यानंतर प्र पुण्य मिळणार आहे, मिळतं, पण त्या पुण्याईचा परिणाम कोणत्या कामासाठी व्हावा? आम्ही लगेच आमची लगेचच त्याची व्यवहाराची आमची लिस्ट तयार असते आणि आम्ही ते पुण्य किती मिळाले, कसं मिळाले ते फिल्टर करतच नाही. ते आम्ही कधी त्याचं परीक्षणच करत नाही. झालं, चार धाम केले, तीर्थयात्रा केली म्हणजे पुण्य मिळालंच अशी आमची ठाम धारणा असते. धारणा असणं चुकीचं नाही, धारणा असावी, तसा विश्वास असावा, तशी श्रद्धाही असावी. पण आम्ही तीर्थयात्रा करत असताना आमचं तीर्थयात्रेपेक्षा पर्यटनावरती लक्ष होतं का जास्ती, का तीर्थयात्रेवरती होतं? आम्ही भगवंताच्या दारामध्ये, दरबारामध्ये राहिलो धर्मशाळेत, का आम्ही फाईव्ह स्टारमध्ये राहिलो? आम्ही कुठे राहिलो? आम्हाला देहाला छान मस्त वाटेल अशा ठिकाणी आम्ही राहिलो. आमचं त्यावेळी आमच्या मनामध्ये विचार येत नाही की भगवंताच्या दरबारामध्ये राहावं, भगवंताच्या सान्निध्यामध्ये जी व्यवस्था असेल तिथे राहावं, हा विचार आमच्या मनामध्ये नसतो. आम्ही कुठेतरी मनाला, आमच्या शरीराला कुठेतरी आमच्या याला छान वाटेल अशा ठिकाणी आम्ही जातो. जाऊ नये असं नाही, पण आम्ही तिथे गेल्यानंतर हा विचार करत नाही की भगवंताच्या दरबारामध्ये राहिलं तर आम्हाला जास्त पुण्य मिळणार आहे, जास्त आमचं पावित्र्य वाढणार आहे, जास्त आम्ही मनानं पवित्र राहू.
मग समर्थ असं म्हणतात की ज्याच्या नामानं, ज्याच्या नामस्मरणानं हे पुण्य प्राप्त होतं त्याचं नाम अखंड तुझ्या मनामध्ये राहू दे. जयाचे नामे महादोष जाती. आता महादोषाचं चिंतन आपलं चाललेलं आहे. महादोष हे कोणत्या प्रकारचे असू शकतात, कसे असू शकतात, किती असू शकतात, दोषांच्या परिणामांचा तर विचार नंतरचा आहे, पण दोषांचं गाठोडं आपलं किती मोठं आहे हे आपल्याला अजिबात माहिती नाही आहे आणि ते कुणालाही माहिती असत नाही. तो फक्त आणि फक्त भगवंताचा कॉपीराईट आहे, त्याला फक्त ते माहिती आहे, सद्गुरूंना फक्त माहिती आहे. आणि म्हणून सद्गुरू काय करतात की तुझा पाप पुण्याच्या गाठोड्याचा विचार करून ते तुला साधन देत असतात. आपल्याला ते साधन त्याप्रमाणे देतात. आणि आपल्याला असं वाटतं की साधन केलं की त्याचा पुण्य प्राप्त झालं की मला लगेच त्याचं फळ मिळालं पाहिजे. समर्थ म्हणाले, अरे फळं भगवंताकडे कोण महदांतर आहे, आपल्या मनासारखी न घडे तेणे गुणे निष्ठा मोडे, फळ भगवंता कोणीकडे महदांतर. फळ आणि भगवंत याचा कधीच तू मनामध्ये विचार करू नकोस. भगवंत फळ देणार आहे हे खरं आहे, पण भगवंताला आवडेल असं मी काय करतोय की नाही. आता समर्थांनी सांगितलं नामस्मरण करा, जयाची नामे महादोष जाती. महादोष निवारण झाल्याशिवाय, तुमच्या दोषांचा परिहार झाल्याशिवाय पुण्य साठवणार कुठे? नाही साठवायला जागा. काही वेगवेगळे लॉकर नाही आहेत. पुण्याचा लॉकर वेगळा, पापाचा लॉकर वेगळा, संचिताचा लॉकर वेगळा, याच्या चांगल्या कर्माचा लॉकर वेगळा, वाईट कर्माचा लॉकर वेगळा, असे काही लॉकर नाही आहेत आतमध्ये. आतमध्ये एकच लॉकर आहे आणि तो हृदयरूपी गुंफेमध्ये आहे, की जिथे भगवंत राहतो. मग महादोष निवारण झाल्याशिवाय पुढे काही करू शकत नाही. म्हणून नामानं ते दोष जातात. म्हणून जयाचेनी नामे, ज्याच्या नामस्मरणानं महादोष जातात, त्याच्या मागे लागून जातील की नाही हा भाग इथे नाही सांगितलेला, त्याच्या नामानं जातात हे एवढं सांगितलंय. आम्ही देवाला जवळ करायचं का त्याच्या नामाला जवळ करायचा? इथे समर्थ म्हणतात नामाला जवळ कर, महाराज म्हणतात नामाला नामस्मरणाला जवळ कर. जयाचेनी नामे महादोष जाती, जयाचेनी नामे गती पावे जेती. किती उपाय करावेत आम्हाला, आम्ही आमच्या पूर्वजांना, लोकांना, गेलेल्या लोकांना गती मिळावी म्हणून, सद्गती मिळावी म्हणून. आम्ही कर्म केलं म्हणजे त्यांना सद्गती मिळते आणि त्यांनी केलेल्या कर्माचा परिणाम त्याचा कोण भोगणार आहे?
जी व्यक्ती गेलेली असते त्याचा परिणाम त्याला स्वतःला भोगावा लागतो. आपण प्रयत्न करायचेत, आपण सद्गतीसाठी प्रयत्न करायचे नाहीत असं नाही, पण दुसऱ्याच्या सद्गतीसाठी मी केलेले प्रयत्न हे किती कशा प्रकाराने यशस्वी होतात आणि होतील याचा विचार करण्याची गरज असते. आणि म्हणून जयाचेनि नामे गती पाविजेती. तुम्हाला जर सद्गती ही काय फक्त मरणोत्तरच मिळते असं नाही आहे. रोजच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सुद्धा आम्हाला गती हवी की नाही? का फक्त सद्गतीच आम्हाला माहिती आहे, आम्हाला गती माहितीच नाही आहे. मग इथे समर्थांनी सद्गती म्हणा म्हटलं असतं. जयाचेनि नामे गती पाविजेती. गती म्हणजे वेग वाढतो, त्याचा आवेग वाढतो, त्याचा उत्साह वाढतो, त्याचं प्रेम वाढतं, त्याची काम करण्याची प्रवृत्ती चांगली वाढत राहते, सद्विचार वाढत राहतात, ही गती आहे. आणि जयाचे नामे घडे पुण्य ठेवा. नुसतं पुण्य आणि ठेवा फरक आहे दोन्हीमध्ये, अंतर आहे, चिंतन आहे. म्हणून मी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की मला प्रत्यक्ष भगवंताला पाहण्यापेक्षा भगवंताला त्याच्या नामात पाहणं हा जास्त आनंद आहे. भगवंताला तुम्ही बघितला तर क्षणभर तुम्ही आनंद त्याचा घ्याल, पण त्याच्या अनुसंधानामध्ये, त्याच्या नामामध्ये तुम्ही अखंड राहाल. म्हणून सत्समागम आणि भगवंताचं नाम हेच परमार्थाचं खरं खरं करतात काम असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून लोकांमध्ये आपण पाहतो, साधकांच्यामध्ये शक्ती नसते असं नाही आहे, भक्ती नसते असं नाही आहे, पण माणसामध्ये आणि साधकामध्ये शक्ती नव्हे तर त्याच्यामध्ये असणाऱ्या इच्छाशक्तीचा अभाव आहे. आणि ही इच्छाशक्ती आपल्याला बाळगायची आहे, ही इच्छाशक्ती जपायची आहे. या इच्छाशक्तीचं आपल्याला कुठेतरी चिंतन करायचं आहे. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर लागते ना, तसं जीवनामध्ये आनंदामध्ये जीवन जगण्यासाठी सुद्धा भगवंताचं नाम हे त्या साखरेचं काम करत असतं. साखरेमध्ये सुद्धा खरं खरं शब्द आलेला आहे, साखर. आणि म्हणून जयाचे नामे महादोष जाती, त्या महादोषांचाही विचार करा. पुण्य साठवत असताना महादोष संपल्याशिवाय, दोषाचं निवारण झाल्याशिवाय, विकल्पाचं निरसन झाल्याशिवाय संकल्प कसा निर्माण होईल? म्हणून विकल्पाचं निरसन करण्यासाठी, विकल्प घालवण्यासाठी काहीही न करता संकल्प वाढवण्याचा, सद्विचार वाढवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे विकल्प आपोआप निघून जातील. चांगलं कर्म करा म्हणजे महादोष आपोआप जातील. आता चांगलं कर्म म्हणजे नामाचं कर्म करायचं आहे.
नामस्मरण करायचं आहे, नामचिंतन करायचं आहे. आणि अशा चिंतनामध्ये तुम्ही जेव्हा राहाल तेव्हा समर्थ असं म्हणतात की अशा चिंतनामध्ये तुम्ही राहाल तर तुम्हाला प्रभाते मनी राम चिंतित जावा याचा काय आनंद असतो, किती आनंद असतो, कसा आनंद असतो हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून फक्त पुण्य ठेव्याचा, पुण्याईचा विचार मनामध्ये जेव्हा करता तेव्हा झालेल्या पापाचंही चिंतन मनामध्ये कुठेतरी असू द्यावं, घडलेल्या दोषाचंही चिंतन कधीतरी मनामध्ये असू द्यावं. का सगळीच माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत मी चांगलीच कर्म केलेली आहेत आणि सगळीच माझ्यातून वाईट कर्म झालेली आहेत असं कदापि असत नाही. म्हणून चांगल्या आणि दोषांचा, वाईट दोषांचा आणि चांगल्या दोषांचा परिणाम आपल्या जीवनामध्ये पाहायला मिळत असतो. म्हणून अशा माणसाचा जन्मच असा आहे की सद्विचार त्याच्या मनामध्ये, माणूस हा सद्गुण आणि दुर्गुणांचा पुतळा आहे. त्याच्यामध्ये सद्गुणही आहेत आणि दुर्गुणही आहेत. एकच गुण कुठलाच असणार नाही, त्याच्यामध्ये दोन्ही गुणांनी संपन्न असणारा आणि दोन्ही गुणा गुणांनी युक्त असणारा असा जर कोणी असेल तर तो माणूस आहे. आणि तो माणूस कसा असावा, साधक कसा असावा, त्याचं चिंतन समर्थ या मनाच्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे.